नमस्कार, स्वागत आहे तुमचं खमंग मराठीमध्ये. आज आपण वाळवणाची दही मिरची किंवा सांडगी मिरची कशी करायची ते बघणार आहोत. दही मिरची किंवा सांडगी मिरची करण्यासाठी आपल्याला या अशा मोठ्या आकाराच्या मिरच्या घ्यायच्या आहेत. या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला मिळतात. या जरा कमी तिखट असतात. या आपल्याला स्वच्छ धुवून सुकवून घ्यायच्या आहेत. या मिरचीमध्ये भरण्यासाठी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला मिक्सर जारमध्ये 4 चमचे धणे घ्यायचे आहेत, 3 चमचे जिरे घ्यायचे आहेत, 4 चमचे मोहरीची डाळ घ्यायची आहे, अर्धा चमचा आपल्याला मेथीदाणे घ्यायचे आहे आणि 1 चमचा हिंग घ्यायचा आहे आणि हे आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. आता हा आपला मसाला मिक्सरमधनं भरडून झाला आहे, थोडा जाडसर ठेवला आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. 3 चमचे मीठ मी इथे घालते. मीठ थोडं जास्ती घालायचं आहे कारण यामध्ये आता आपल्याला दही पण घालायचं आहे. यामध्ये आपण 3-4 चमचे दही घालून घेऊ. हा मसाला थोडा ओलसर होईल इतकं दही आपल्याला यामध्ये घालायचं आहे. हे मिक्स करून घेऊ. हा मसाला आपला तयार आहे. आता आपल्याला हा मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या मिरच्यांना असा मधून कट करून घ्यायचा आहे. असं पोट फोडून घ्यायचं आहे मिरचीचं. सगळ्या मिरच्या अशा फोडून घ्यायच्या आहे आणि त्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. तुमच्या मिरच्या जर तिखट असतील तर तुम्ही ह्या आतल्या बिया पण काढू शकता, पण मी काही काढणार नाही आहे. ह्याच्या आतमध्ये असा भरपूर मसाला भरायचा आहे आपल्याला. मसाला चांगला दाबून दाबून भरायचा आहे कारण तो सुकल्यावरती कमी होतो, त्याच्यामुळे छान दाबून भरायचा आहे. या अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या आपल्याला भरून घ्यायच्या आहेत. या आपल्या मिरच्या मसाला भरून तयार आहेत. या आपल्याला 3 ते 4 दिवस कडक उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत.
या मिरच्या 3 दिवस कडक उन्हात वाळवून घेतल्या आहेत. आता या तळण्यासाठी तयार आहेत. या मिरच्या तळताना तेल खूप गरम नसावं. मिरच्या तळताना गॅसची फ्लेम लोच ठेवावी, नाहीतर ह्या लवकर जळतात. या मिरच्या खिचडीसोबत, दहीभात किंवा गोळा भातासोबत खूप छान लागतात. नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.